आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज हे काम नव्हे जबाबदारी आज आपण दरिवडची जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार श्रीमंत आंबेसाहेब साहेब यांच्या भेटीसाठी आलोय आणि त्यांच्या निवडणुकीचा उद्देश आणि लोकांसाठी त्यांच्यासाठी जे काय काय विजन आहे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडे जाणून घ्या नमस्ते सर नमस्कार तुम्ही निवडणूक लढवणार असं म्हणजे पूर्ण आम्हाला पनवीपासून आम्हाला चर्चेत आल्यानंतर आम आम्ही तुमच्या भेटीला तुमच्या निवडणुकीचा उद्देश आणि लोकांसाठी तुमची काय म्हणजे धारणा आहे म्हणजे काय हेतून तुम्ही निवडणुकीचा विजन लोकांना म्हणजे देणार आहे थोडक्यात तुम्ही तुमच्या जे काय मतपान आहे मुळात माझा साहेब निवडणुकीचा उद्देश आहे की आज गावगाड्यामध्ये गेलं तर एखादा जिल्हा परिषद झाला पंचायत पर समिती सदस्य झाला तर जे ऍक्च्युली काम आहे ह्या लोकांनी पहिल्या केलेलं नाही असा आता दाखला काढायचा असू दे किंवा रेशन कार्ड काढायला असू किंवा रस्त्याचा प्रॉब्लेम असू दे किंवा एखाद्या जिल्हा परिषदेचा प्रॉब्लेम असू दे की मिटून हे त्याचं काम आहे आणि आवाज उठून हा आवाज उठलेला नाही आणि माझं राजकारणात येण्याचा उद्देश काही पैसा कमवणे नाही मुळात उद्देश त्याच्यामुळे मी आणि दुसरा विषय की गावागावातून हा आवाज आहे क्यास तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे बरोबर आहे म्हणून मी फार इच्छुक आहे बरोबर आहे कारण आम्ही सुद्धा गाव काही गावातले तुमच्या जिल्हा परिषद गटातल्या गावातून फिरताना त्यावेळेस आम्ही तुम्हाला उमेदवार कोण असावा असं चर्चा करताना तुमच्या नावाबद्दल बऱ्याच लोकांनी लोक आग्रह असले दिसतात म्हणजे याच्या अगोदर तुमचं म्हणजे लोकांच्या असं काही कम्युनिकेशन बोलणं मीटिंग वगैरे असं काय झालेलं नाही आता राजकारण हा पार्ट आता आला बरोबर पण माझा जनसंपर्क कामानिमित्त असं रिलेशन माझी इनबिल्ट रिलेशन पहिल्यापासून आहे प्रत्येक गावामध्ये बरोबर कारण मी बरुगागा। बरुगागा। परवा सुद्धा बोललो की प्रत्येकाला सांगतोय की माझा तालुक्यात दुश्मन नाही ऐक बरोबर मी गावात असू दे माझ्या घरात असू दे माझ्या गावात असू दे किंवा माझ्या गटात असू दे किंवा तालुक्यात असू दे माझा दुश्मन नाही कोण तर मी कोणाला दुश्मन समजत नाही बरोबर सगळे लोक माझे आहेत आणि लोकांना वाटते की हा आमचा माणूस आहे आणि हे उभारलं पाहिजे म्हणजे हा काहीतरी आमच्या समस्या मांडल बरोबर म्हणजे आम्हाला समस्यासाठी कोणाच हुडकावं लागणार नाही तुमच्याकडून म्हणजे लोकांना म्हणजे अपेक्षा वाटायला हा माणूस म्हणजे आपल्याला न्याय देऊ शकेल टक्के म्हणून लो, म्हणून लोकांच्यात ना आवाज आहे म्हणून मी आज निवडणूक लढव तुमच्या म्हणजे अजून म्हणजे तुम्ही काय म्हणजे कोणतंही म्हणजे काय प्लॅन म्हणजे समजा तुम्ही जिल्हा परिषदला तुम्ही निवडणूक लढवली जिल्हा परिषद सदस्य आला त्याच्यामध्ये तुमच्या म्हणजे या गावगाड्या लोकांसाठी तुमच्या म्हणजे डोक्यात असं काय म्हणजे प्रॉपर काय प्लॅन झाले का, का तुमचं ब्लू प्रिंट माझ्याला तयार असेल म्हणजे पहिला विषय काय आहे की आज आरोग्याच्या समस्या असतील आज फ्री आरोग्यामध्ये बरेच स्कीम आहेत गवर्नमेंटच्या गी त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही बरोबर आज जिल्हा परिषद शाळा असतील ते बरेच आज वस्ती शाळेवर गेलं तर तुम्ही आज मुलांना खेळायला अजून ग्राउंड नाही आज मुलांना बऱ्याच गैरसोय त्या गैरसोय आपण करून देणार आज रस्त्याची प्रॉब्लेम आहे आज दाखला काढायचं मुलं तर आज गोर्नमेंट करत लोकांना चार चार वेळा हेल्पट घालावं लागतात त्याच्या बरोबर बरं हीच हे सिस्टम जो आहे हा जो शासन दारी हा सिस्टम आहे हा राबवायला काय अडचण आहे बरोबर मग मी तिथला सदस्य झालो तर मला एक बळ मिळते राबवण्यासाठी आणि त्या मा, एक माध्यम आहे मी आजही सेवा करतोय मला काय अडचण नाही कोणी मला काय काम सांगितलं तर मी ते आजही करतोय पण ते एक माध्यम आहे ते माध्यमाचं मला जर जा बळ मिळालं तर मी चांगल्या पद्धतीनं सेवा देऊ शकते काम तुम्ही जतला येऊन काम करताय ते गावच्या ठिकाणी ठिकाणीच सेवा तुम्ही देऊ शकतो व्हायला पाहिजे ना लोकांचे हेळ नाही आज कोणकरीचा माणूस कधी जात येणार ना सांगा आज गुळगुंजळाचा माणूस कधी जातला आहे ना सांगा आज गुळगुंजळा जतचा अंतर काढा आज सर्वाकडे फोन राहील का सर्वांच्या टू राहील का आपल्याला गाड्यांची पण आज आपल्याला गाडी तर सकाळी गेली की संध्याकाळी नाही दुपारी गेली की संध्याकाळपर्यंत गाडी नाही मग एक जर काय का धाखला काढायचं लोकांना आज गाड्या बदलत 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 जतना पोहोचावं लागते जत मध्ये पोहोचू का पाच वाजले असते ऑफिस बंद झाले असतात मग ह्याची तर महिन्यातून एखादी तरतूद की आमची केली दोन गटामध्ये दोन ठिकाणी तर लोक त्याचा फायदा घेऊ शकतात ना शासन घ्या म्हणतंय शासन आम्ही तुमच्या दारात यायला तयार आहे त्याचा कोणतर मोरक्याच तयार तयार जी मोरके निवडून दिलं प्रत्येक जण पैसे हनाजा मागे लागले म्हणजे स्वतःचं घर कसं भरते स्वतःच्या घरात कसं पैसे येतील त्याच्या मागे लागले लोकांच्याकडे त्याला वेळ कुठे माझी विनंती आहे लोकांना जो तुम्हाला वेळ देणार आहे त्याला निवडून द्या मला माझं घर चालवायचं नाही राजकारणाच्या पैशावरती आणि राजकारणामध्ये राजकारण पैसे कमावायचा अडच नाही राजकारण खाली कसं करावं आज गडकरी साहेबांसारखं राजकारण करावं राजकारण कसं करावं आज, आज आपल्या आमदारांचं उदाहरण घेऊ शकतं त्यांची काही कंपनी फॅक्टरी नाही बरोबर फुल टाइम जनतेसाठी वाहून घेतलेली माणसं आहेत आणि हे आज सत्ता आहे आज डॅशिंग आमदार आहे त्यांच्याबरोबर आम्ही जर गेलो आम्ही जर निवडून आलो तर पाहिजे ते काम लोकांसाठी आम्ही करू शकतो म्हणून मी निवडून लढणार नाही म्हणजे जे गावात म्हणजे तुमच्या गटातले जे गाव आहेत तुमच्या पहिले प्रत्येक गावात तुमच्या भेटीचा असा प्रोग्राम वगैरे करून झाले का बऱ्यापैकी साहेब भेटी झाले आता एक सांगतो तुम्हाला की आतापर्यंत कसं होतं नेता मिटिंग लावायचा लोकांना बोलवायचा पण माझं थोडं उलट झाले लोक मीटिंग लावतात आणि मला तिथं बोलवून घेतात तुम्ही उभा राहा तुम्ही काम करू शकता आम्ही तुमच्या पाठीशी मी ह्या माध्यमातून आमच्या भेटी झाल्या आज दरी कोणाला असल दरी कोणाला भेटी झाल्या सिद्धनाथ झालं दरीवडची झालं खडनाळ झालं जलॅला खुर्द आहे पांढरीवाडी आहे तुर्क आहे दुळकरवाडी आहे खाली पांढुरे पारदी वस्ती कागनरी मोठेवाडी तिकोंडी तिकोंडी करेवाडी आणि कोणते बोगला आहे कोणत्या मुलगुल करेवाडी आहे तिथं कोणबगी आहे गुलगुंडनाळ आहे मोठेवाडी आहे सर्व गावाचे मतदारसंघातले गाव आहे शंभर टक्के तुम्ही पूर्णपणे म्हणजे त्या गावाच्या ह्याच्यापर्यंत तुमचं ते सगळ्यांना माहिती म्हणजे तुमचं मत पोहोचलंय आणि तुमच्या नावात म्हणजे निवडणूक लढवणार आहे शंभर टक्के हे सुद्धा मेसेज तुम्ही लोकांना प्रत्यक्ष प्रत्यक्षात दिला दिले कारण लोकांनीच उभा केली आहे मला मी मेसेज द्यायची गरज नाही लोकांनीच मला सांगितलं तुम्ही निवडणूक लढवा तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी का लढवा त्याची अपेक्षा बाबा जे पाठीमागं झालं नाही व्हायला पाहिजे असं वाटायला मला एकच मत आहे की लोकांनी अशा व्यक्तीला निवडून द्यावं मी मलाच असं म्हणणार नाही की इच्छुक चार पाच जण आहे माणूस जवळच असावा आणि रात्री बारा वाजता जर दरवाजा वगळला तर दरवाजा ओपन असावा मतदारासाठी म्हणजे टाइम आपल्याला एनी टाइम आपण शेव्यासाठी हजर राहणारा नेता त्यांनी निवडावा ही माझी नम्रतेची विनंती आहे आणि तसं तुमचं धोरण लोकांसाठी जर बघितलं तर तुम्ही परफेक्ट म्हणजे लोकांना जे अपेक्षित आहे ते म्हणजे लोकांच्या मनासच तुम्ही थोडक्यात बोलायला जाड्यात फिरताना आम्हाला लोकांच्याकडून नाही आम्हाला हेच भावना नव्हते आणि तुम्ही जे सध्या नियोजन करताय तुम्हाला पक्षाकडून आणि तिकीट मिळून तुम्ही निवडणूक लढावं आणि तुम्हाला नाही आमच्या दोन्ही चॅनेलच्या वतीनं शुभेच्छा आहेत ओके आणि आम्हाला राजकारणात खरं तर तुमच्यासारखी माणसं आलेले निवडून आलेले बघायला आवडेल शंभर टक्के शंभर टक्के साहेब अजून बरेच सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा